मंजुळा, या नाश्त्या पाण्यामध्येच राहाल का हं? का पटापट उरकवाल? ते का तर म्हणत होती ना तू नायनोऱ्याचा कार्यक्रम आहे म्हणून.
हो तर आता नाश्ता पाणी नाही करून का उपाशीच राहू? हं, पाहुणे उपाशीच राहतील.
आता वाजले किती? 8:30 झाले ना.
हो तर आता उशिरा झोपला तर उशिरा उठला माणूस. तुम्हाला ना मोठी घाई येते. आता नायनोरा केला, मग जेवण खाण केलं, मग झालं, मग सायंकाळी रिसेप्शनचाच कार्यक्रम आहे ना. मी का म्हणते, मी हा इकडेच्या सगळं सांभाळते बरोबर. हं? मी बरोबर उरकवते. जे जे आता कार्यक्रम करायचे आहेत, ज्या रिवाज आहेत ते मी करते बरोबर. तुम्ही ते जेवणाचे बघा ना. हं? स्वयंपाकाला सांगा ना स्वयंपाक करायला लवकर. 10 वाजे जेवण तर टच पाहिजे तयार. लहान मुलं बाळं आहेत, भूक लागते. आता नाश्ताही केला तरी 10 वाजेची जेवणाची वेळ राहते.
हो हो, सांगितलो मी त्यांना, सांगितलो. म्हणलं तुम्ही लवकर स्वयंपाक करा 10 वाजेपर्यंत. लागले ते स्वयंपाकालाही लागले.
आणि कालची भाजी थोडी तिखट बनवला होता. हां, सांगाल त्यांना तेवढी मिरची नका टाकू म्हणा.
ते का करतील? तू जास्त ते तिखटवाली मिरची घेतली ना, त्यांनी बरोबर टाकला. सांगायला पाहिजेत होता ना तुला मग की मिरची तिखट आहे म्हणून.
सांगितली तरी हो, सांगितली की थोडी मिरची तेज आहे म्हणून.
थोडी सांगितली ना, तेजच आहे म्हणून सांगायला पाहिजेत होता ना. एवढी तेज मिरची कशाला घेतली? हां, सुसू सुसू करायला फालतू.
अहो तर वरण वगैरे राहते ना, थोडा सांगून द्याल कमी तिखट टाकायला. बाकी सगळा स्वयंपाक तर ठीक केला. आता रिसेप्शनचा स्वयंपाक चांगला करा म्हणा. तिथे लग्नाचा छान स्वयंपाक जमला होता, सगळा स्वयंपाक छान जमला होता.
हो हो, मी सांगतो त्यांना. तू पाय, हां, तू पाय मग पोरी बारीला तयारी करायला वेळ लागते. जास्त उशीर नको करू, पटापट ते कार्यक्रम उरकव.
अहो तर आता बायांना तर येऊ द्या.
आता नायनोरा करायलाही बाया लागतात का? एवढ्या जणी आहात तरी पाहुणे आहेत, तुम्ही घरचे आहात, हां, अजून कशाला पाहिजे कोणी?
नाही हो, मी सांगितली. हं, कुंताला सांगितली, शांताला सांगितली, ललिताला सांगितली. रात्री जेवढ्या होत्या ना रजनी वगैरे तेवढ्यांनाही सांगितली की नायनोरा करायचा आहे, तुम्ही 9 वाजे या. तर आता 9 वाजेपर्यंत वाट पाहते. 9 वाजले की करते मग. आता सांगितली ना, आधीच सुरुवात करून टाकू का? का म्हणतील? हं काय काकूना सांगितलं पण वाटही नाही पाहिजे माझे. मग आता 9 वाजेच्या नंतर सुरू करू ना, उशिरा आला तर मग आपल्याला कोणी काही म्हणत नाही.
ठीक आहे, पाय बापा तुझ्यावर. पण मी म्हणतो वेळेवर हां पटकन किती आपल्याला 5 वाजे रिसेप्शनला सुरुवात करायची आहे.
बापा, 5 वाजे कोणी रिसेप्शनला सुरुवात करत असतील? 6-7 वाजे रिसेप्शनला सुरुवात करतात. तुमच्या तर काही समजतच नाही.
अरे तर 5 वाजेचीच वेळ देऊ, तेव्हा 6 वाजे तयार होतील. हां, 6 वाजे म्हणशील तर 7 वाजे तयार होतील. तो बरोबर आहे, 5 वाजे तयारी पाहिजे म्हणा सगळं. सांगून देशील ना नारायणलाही आणि सुनबाईला पण.
मी सांगतो, मी सांगतो. तुम्ही तो स्वयंपाकाच्या बरोबर बघा तिकडे.
हो हो, जातो जातो.
भाऊ, वहिनी कुठे आहे?
ते आहे तरी हॉलमध्येच आहे.
हा वहिनी, झाला का सगळ्यांचा? चला ना आता नायनोरा करून टाकू. हो, कावेरीला सांगितली लक्ष्मीला घेऊन ये म्हणून. लक्ष्मी साडी चेंज करून राहिली, ते हळदीची साडी घाल म्हणले. सांगितली कावेरीला, आणते ते. बाबा बेबीबाई, तुम्ही तर आंघोळ नाही करू म्हणत होते ना, केलं का आंघोळ? नाही करू म्हणत होती, आता तूही केली आंघोळ. मी म्हणलं करून टाकते, पाणी गरम होतं तर करून टाकली. मग नायनोरा झाला का मग नवरदेव नवरीची आंघोळ करतील. मग एक तास काही आंघोळ करायला मिळणार नाही म्हणून मग करून टाकले. वहिनी गेल्या का आंघोळीला? नाही हो, ते तर नाश्ताच करून राहिली. व्हायचंच आहे का त्यांचा नाश्ता? व्हायचंच आहे. चहा मांडलं नाही ना बाबा, कोण कोण चहा प्यायचे आहेत तर. हो, 4-5 जणांना चहा नाही झाला म्हणत होते ना, मांडला असतील.
वहिनी, मग कथा, सत्यनारायणजीची कथा, मग आता नायनोरागी झाला का मग दुपारी आहे का कथा? नाही ना बेबीबाई, आज नाही आहे. आता हा नायनोरा झाला, मग अंग पाय करतपर्यंतच वाजतात 11. मग त्याच्यानंतर जेवण बिवण, मग सरळ रिसेप्शनचाच कार्यक्रम आहे. हट वहिनी, मस्त आज कथा जमली असती तरी सत्यनारायणजीची, हं? करून टाकायला पाहिजे होता. नाही नाही, होता वगैरे विचार तसाच, पण कसा मग रिसेप्शन वगैरे झाला की मांस मटण खायला पाहतात ना, ते का म्हणतात मांडो झाडाई, हं? ते करतात ना मग, म्हणून कथा नाही केला. मग करू त्याच्यानंतर. मग कथा केला की काही जमत नाही सव्वा महिना खायला. हो, तोही आहे म्हणा. तर का मांस मटणच बनवलं पाहिजे? हं, गोडधोड्याची मांडो झाडाई करतात. नाही, पण तिथं लक्ष्मीच्याही घरी जाईल नाही का नारायण? हं? तिकडेही जाईल तर मग तिकडेही बनवतील. मग आता खाणारे आहेत तर मग त्याच्यासाठी म्हटलं कथा नंतरच ठेवू. हं, तसंही जमते. हो, आणि कसं घाई घाई नाही होत. आजच कथा राहिली असती ना, एवढी घाई घाई झाली असती बेबीबाई, काही सांगा नको. तरी हे तुमचे भाऊ नुसते माझ्या मागे लागले, लवकर कर, लवकर कर म्हणून. नुसत्या नाश्त्यातच घुसाडले राहते का म्हणते. खरोखर एवढी घाई आहे ना तुमच्या भाऊंना, काही सांगा नको. करावं लागते बापा, घाई घाईच करावं लागते, तेव्हा वेळेवर कोणताही काम होते. आता घाई घाई नाही केला असता काल भाऊने तर वेळेवर लग्न लागलं असता का? ते का म्हणतात, आज आता 5 वाजेच रिसेप्शन सुरू करू म्हणतात. 5 वाजे कुठं रिसेप्शन सुरू होते का? 6 वाजेपासून होते बापा रिसेप्शन सुरू. बरोबर म्हणते भाऊ, 5चे 6 वाजतातच, म्हणून म्हटलं असेल. दोघेही बहीण भाऊ तसेच आहेत. तर वहिनी, गरम पाणी तिकडे नायनोरा करायसाठी गरम पाणी नेऊन झाला का? नाही ना, नाही झाला नेऊन. बाबा रजनी, लवकर येशील म्हणली होती ना तुला? काकू, आता रात्री उशीरच झाला ना झोपायला, 2 वाजले. हं? आता उठली नाही बा लवकर. आणि घरी मग आता चहा पाणी, थोडासा नाश्ता बिस्ता बनवली. तर इकडे होता तरी नाश्ता, हं? कशाला घरी नाश्ता केली? आता मी आली असती, हे आमच्या इथं सिटीचे बाबा कुठे आले असते का? हं? सिटीलाही द्यायचा होता नाश्ता करून, शाळेत गेली ते. आता सगळंच पाहावं लागते ना काकू, तरी पटापटा केली ना आली बाबा आता. हां, तर एक काम करून घे, नाश्ता करून घे आणि मग चल तिकडे, नायनोरा सुरू होते. नाही नाही, आता नाश्ता नाही करत मी, नाश्ता करूनच आले घरून. रजनी, एक काम कर बरं, पाणी आण बरं गरम काढून, हं, बकेटमध्ये, नायनोरा करायचा आहे तर. आणि मग पाय बाकीचे कामं तू. हो हो, ठीक आहे ना, नेऊन देते. वहिनी, जाऊन पहा बरं, हं? किती वेळ आहे तर जाऊन पहा, साडी चेंज करून झाली की नाही झाली तर. हो हो, पाहते. तसं ना बेबीबाई, आता 9 वाजेची वेळ दिली होती मी, तर आता 9 वाजेपर्यंत वाट पाहू म्हणतो. हं, बायांना सांगितली होती ना नायनोरा करायचा आहे, ह्या शांताला, कुंताला, ललिताला वगैरे सांगितली होती ना, मग आता त्यांची वाट पाहावं नाही लागेल का? हो हो, बरोबर म्हणते, वाट तर पाहावं लागेल म्हणा. तर ठीक आहे ना. किती वाजले आता? आता झाले असतील 8:45. हो, तर पूर्ण तयारी करतपर्यंत होते ना, पाणी गिनी नेतपर्यंत तिकडे न पाय तिकडे. हं, बघ लक्ष्मीची झाली की नाही तयारी तर. हो हो, बघते बघते.
आई, तुमच्याकडे तर टुकूर टुकूर पाहून राहिली ना. हो, म्हणत असेल नवीनच दिसून राहिली बापा कालपासून. कोण आहे ना कोण नाही, नाही बेटे? हं? कोण आहे ना कोण नाही? आजी आहे मी तुझी आजी. नाही नाही आई, कोण आहे कोण नाही कशाला म्हणेल? हं? का तुमच्याजवळ चुपचाप राहते तरी, नाही तर अनोळखी माणसाजवळ राहतच नाही. आता मदत वगैरे ते कुंता वहिनी, ललिता वहिनी वगैरे येतात ना, त्यांच्याकडे तर बिलकुल राहतच नाही, रडते. आणि बघा बरं आता तुमच्याजवळ कशी राहते तर, तुमच्याजवळ तर रडली नाही. मी इथं आली तर 5-6 दिवसाचीच तर होती हे, तेव्हापासून कुठं तुम्हाला पाहिली नाही. नाते ओळखते हे नाते. हो बाई लाडो, तू नाते ओळखते हो, दुसऱ्यांजवळ जात नाही का मग? हो, मम्मी काही बोलते नाही बेटा तुला. हो, मी कुठं रडकी आहो म्हणा? आहे नाही तर का रडकी? सू केलं का रडते. ललिन नाही तर का म्हणा मी तशी ललिन नाही तर का? हं, मग ओल्यावरच ठेवशील ना म्हणा मम्मी तू मला. मी ललिन तेव्हाच तर समजेल ना मम्मी म्हणा की लाडोनच तू केला. हं, आता लाडोचा फडका बदलावा लागेल. ओके नाही बेटी लाडो? वहिनी, तुम्ही रात्री किती वाजे आल्या? वाजले होते ताई, 2 वाजले होते घरी आले तर. बापरे, 2 वाजले होते का वहिनी? माहीतच नाही आहे तुम्ही किती वाजे आले तर. तुमचे भाऊ होते ना हॉलमध्ये समोर, दरवाजा वगैरे टेकलाच होता म्हणा, ते तिथेच होते. रात्री लाडोने त्रास वगैरे दिला का? नाही नाही, एकच वेळ उठली होती सू केल्यानंतर. मग राधानंच चेंज वगैरे करून दिलं, नाही उठली मी वगैरे, आरामच केली. हो का, शहाणी झाली ना बाई. हं, बाईची आजी आली तर शहाणी झाली, नाही तर मस्त अर्धा तास तर धरा आणि फिरवा म्हणते. हो हो का, नाही तर का? हां, म्हणत असेल आज माझी मामी आहे नाही, फिरवायसाठी कशाला फिरव म्हणू बा. हो, शहाणीच दिसून राहिली. आता बाई येता का तुम्ही? कुठं चालली शांता? लग्नवाल्या घरी, मंजुळा काकूच्या इथं. ते आता नायनोरा करायचं आहे की नाही? आता नाश्ता बिस्ता तर झाला आता सगळ्यांचा. हं, राधाताईसाठी नाश्ता बनवून दिली. आता जेवण वगैरे तर तिकडेच होईल म्हणा. काकूंनी सांगितलं होतं 9 एक वाजेकडे याल म्हणून नायनोरा वगैरे करायसाठी. आल्यानंतर केला नाही का नायनोऱ्याचा कार्यक्रम? नाही नाही, सगळे जण थकले होते ना ते बाई, नाही केला. आरामही पाहिजे ना सगळ्यांना. आता का नायनोरा करतील, झाला मग जेवण खावण, मग सायंकाळी रिसेप्शन. मोहन भाऊ किती वाजेपर्यंत येऊन राहिले तर? येईन म्हणे, 4 एक वाजेपर्यंत येईन म्हणे. हो का? तर आता बाई चला ना तर तुम्ही पण. आता नायनोरा वगैरे झाला की मग जेवण खाण करून येऊन जाऊ. आता झाला ना, मालिशवाली आली होती, हं? आणि लाडोचे पण आंघोळ बिंघोळ सगळी झाली. आता लाडो तर आरामच करेल, झोपते आता आराम. हे मालिश वगैरे झाली की 2 तास पाहावंच नाही लागत. मग आल्यानंतर राधाताईसाठी बनवून देईन थोडासा स्वयंपाक. हो ठीक आहे ना शांता, येतो ना. लग्नवाल्या घरी येणे आवश्यकच आहे. विशाल आणि सोनू आहे ना, काही लागला बिगला तर राधाताईला. हो हो, जा वहिनी तुम्ही. आई तुम्ही पण जा. वहिनी, मंजुळा काकून सोन्यासाठी का का केला का? केला ना, सगळंच केला, गळ्यातला, कानातला, पायातल्या तोरड्या घरीच केला मंजुळा काकूंनी. हो, आता सगळं सामान घरीच केलं म्हणत होत्या. आता ज्यांना द्यायचे आहेत ते देतील, पैसेच देतील. आता सगळं सामान केलेलाच होता ना. पण त्या नारायण बापूची मामी म्हणत होती बापा कानातले आम्ही आणलो म्हणून. हो का? जमते ना, कानातले दोन जोडही राहिले तर काही नाही होत. हो, आता हे काकूच्या इथले कसे मोठे आहेत, त्या मामीनं आणलं असेल नारायणच्या, ते थोडे छोटेच असतील ना, ते डेली यूजसाठी होतील. हो वहिनी, आता सोनाही खूप महाग झाला बाबा. 1 ग्राम सोना घ्यायला गेला तर 8-9 हजाराचा सोना होते. आता सोना घेणं परवडतच नाही. कोणाला द्यायचं आहे ना, त्याच्यापेक्षा 5-6 हजार रुपये देऊन दिला तो परवडते. पण वहिनी, आता खाजगी घरी तर न्यावंच लागेल ना. हो, ते तर आहे म्हणा, आता खाजगी घरी न्यावंच लागते. लाडो तर झोपली, माझ्या अंगावरच झोपून गेली लाडो. हो आई, आता मालिश वगैरे झाली ना तिची, तशीच करते ते. आणा इकडे झोपवून द्या आणि जा तुम्ही वहिनीसोबत. हो हो. बघितलं आता बाई, हं, माझी जाऊबाई आहे हुशार, आहे की नाही हुशार? नारायण बापूजींनी जास्त वेळ लावला काकण सोडायसाठी, पण जाऊबाईंनी पटकन सोडला काकण. पोरींना राहते सवय, पोरांना राहते का काही सोडसाड करायचं? नाही नाही, काही म्हणा, काही म्हणा आत्याबाई तुम्ही, नारायण बापूजीपेक्षा लक्ष्मी हुशार आहे. हुशारच पाहिजे ना, हुशारच पाहिजे. तू कशी हुशार आहे तशी ते तुझी जाऊही हुशारच. माझे भाषे कमी नाही आहेत, हुशार आहेत माझे भाषे. थोडासा लागला वेळ जास्त बाबा, पण सोडलं की नाही? हं? अशी म्हण की नाही सोडलं, सोडलं नाही म्हणून. अहो सोडला, पण का शर्यत लागली होती? हं, कोण कमीत कमी वेळामध्ये काकण सोडे अशी लागली होती की नाही शर्यत? मग कोण जिंकल्या? हं? जिंकली ना लक्ष्मी जिंकली. हो हो बापा, जिंकली लक्ष्मी जिंकली. झाला.
आत्या, आता तर मी जाऊ शकतो ना इकडे तिकडे थोडा?
कुठं जायचं आहे आता तुला? कुठंच नाही जायचं, आज रिसेप्शन आहे ना.
नाही नाही आत्या, तसा नाही म्हटलं मी. आता काकण बांधला होता तर म्हणत होती की फक्त अंगणामध्ये, घरामध्ये आणि मागे जायचा, रोडावर वगैरे जायचा नाही. आता जमेल ना रोडा बिडावर जायसाठी?
हो हो, तसा गावात जमते ना. हं? इकडे रोडा बिडावर जायला जमते. आता काकण झाला ना, सुटला आता.
आता स्वतःच्या हाताने पाणी विणी पिऊ शकतो ना? पाणी मागू मागू प्यावं लागत होता. काकण बांधला होता तर हा नको करू, तो नको करू लावले होते बा तुम्ही.
हो, तसंच राहते. काकण बांधला राहिला की कोणतेच कामं करावं नाही लागत. कशाला म्हणतात नवरदेव? हं? चुपचाप नवरदेव, नवरदेवासारखा बसायचा. नवरदेव म्हणूनच तर नवरदेव म्हणतात ना. एखादा काम नाही ऐकत तर त्याला का म्हणतात? नवरदेवसारखा बसला चुपचाप, एक काम नाही करत ना काही नाही म्हणतात की नाही? तर तो हाच आहे. चला, झाला नायनोरा वगैरे करून झाला. आता बाथरूममध्ये जाऊन आंघोळ करून घ्या. नाही नाही बेबी बाई, थांबा थांबा. का ना शांता, हं? का झाला? काऊन थांबा थांबा करते? आता काही राहिला का अजून इथं करायचं? हं? काकणही सोडून झाला, एकमेकावर त्यांनी पाणी टाकला एक एक लोटा, झाला. दस्तूर एवढाच होता. हो, तो सगळा ठीक आहे, झाला हा दस्तूर झाला, पण एक दस्तूर आपला राहिलेला आहे. मा बापा, कोणता दस्तूर राहिला हो शांता? तो तर गृहप्रवेशच्या वेळेसच करायचा होता, पण आपण काही केलं नाही. हं, लक्षातच नाही, माझ्याही लक्षात नाही, तुमच्याही लक्षात नाही, कोणाच्याच लक्षात नाही. का म्हणून राहिली शांता, काही समजून नाही राहिला, सांग बापा. बघा बेबीबाई, हं, गृहप्रवेशच्या वेळेस आधी उखाणे विचारतात ना, आपण उखाणे विचारलो का? हं, उखाणे विचारलोच नाही आणि लक्ष्मीनारायणला प्रवेश करू दिला आपण.
अरे हो शांता, बरोबर म्हणून राहिली. तुझ्या कशा लक्षात आला शांता मग? ह्या आपल्या राजश्री ताई दररोज आपल्याला कमेंट्स करतात, त्यांनी आठवण करून दिला बा. मग मी म्हटली, अरे राहिले आपले उखाणे घ्यायचे. तर मी का म्हणते, आता आपण उखाणे घ्यायला लावू. हं, हो, जमते जमते शांता. आता आंघोळीसाठी हे घरातच जातील. हं, बरोबर आहे. तर आता आपण अडवू शकतो यांना, आता उखाणे विचारू शकतो. ते रात्री कसा थकला होता माणूस, हं? आणि थकलाही होता. आणि ह्या पोरी, हं, पोरी अडवून ठेवला होता ना पोरींनी, एवढे पैसे पाहिजेत तर तेवढे पैसे पाहिजेत, आपल्या साडीला तू दिला दादा, आम्हाला नाही देत, बापा बापा चालू होता यांचा. आणि मी एवढी थकली होती, असा वाटत होता कधी कधी बेडवर जाते माणूस आणि आराम करते. हो हो बेबी बाई, सगळेच जण थकले होते. लग्नामध्ये थकवा येते. कामं तर कवडीचे होत नाही, नुसता उभा राहणे, इकडे तिकडे फिरणे, हं, तेच कामं, नाही तर दुसरे काही कामं होत नाही, त्याच्यामुळेच थकवा येते. तीन वेळा साडी चेंज करा, केस करा, हा लावा तो लावा, मेकअप करा, बस याच्यामुळेच थकवा येते. आणि उभे राहू राहू मग टीका लावताना फोटो घ्या, तर मग असे फोटो घ्या तर तसे फोटो घ्या. हे कॅमेरेवाले पण ना हद करून टाकतात. आता फोटो घेतले की नाही? हं? आला की नाही हा कॅमेरावाला? हो हो, आला होता, फोटो वगैरे घेतला, व्हिडिओ ही काढलं. आता गेला तो, आता येईल सरळ रिसेप्शनमध्ये. ह्या कावेरीच्याही लक्षात नाही आला ना. हं कावेरी, तू घेतली होती की नाही तो उखाणा? गृहप्रवेश केली तेव्हा घेतली होती आत्याबाई, पण माझ्याही लक्षात नाही राहिला. चला जाऊ बाई, घ्या आता उखाणा घ्या बाबा. हं? ताई, मला उखाणे नाही येत. नाही नाही, असं म्हणून चालणार नाही. हं, उखाणे तर घ्यावाच लागतील. खरंच ताई, नाही येत मला उखाणे. इथंच बसून राहावं लागेल हं? आतमध्ये एंट्री मिळणार नाही. आता रात्री मिळून गेली मिळून गेली, पण आता नाही मिळणार. नारायण बापूजी, तुम्हाला येतात ना उखाणे?
हो वहिनी, येतात ना मला उखाणे.
बघा हा, नारायण बापूजी येतात म्हणत आहेत. मग हरली लक्ष्मी, हरली. नाही नाही जाऊ बाई, म्हणा म्हणा उखाणे म्हणा तुम्ही. हां, हारू नका, प्रयत्न करा ना, येतील येतील. बघितले नाही का मोबाईलवरती उखाणे? हां, पाहायला पाहिजेत होता ना, माहित नव्हता का तुम्हाला? अहो कावेरी, सगळे उखाणे बिखाणे येतात लक्ष्मीला. हां, ते लाजून राहिली, नाही म्हणत आहे. हो का? इथं का लाजायचं आहे? चल म्हण लक्ष्मी, म्हण बरं. हां, उखाणे म्हण, नाहीतर मग हारशील बरं तू. बरं बरं बाबा, म्हणते, प्रयत्न करते, हसायला नको पण. नाही ना, नाही कोणी हसत नाही, म्हण. बरं तर ठीक आहे, म्हणते मी. सोन्याची अंगठी चांदीचे पैजण, सोन्याची अंगठी चांदीचे पैजण, नारायणजीचे नाव घेते ऐका सर्वजण. वा लक्ष्मी, मस्त छुपी रुस्तम निघाली ना तू तर. हं, आता म्हणत होती नाही येत नाही येत, आणि कशी पटकन म्हटली. असून बाई, होऊ द्या, दुसरं उखाणं होऊ द्या. निळे निळे पाणी हिरवं हिरवं रान, निळे निळे पाणी हिरवं हिरवं रान, नारायणजीचं नाव घेते सर्वांच्या राखून मान. वा वा सुनबाई, छान छान, मस्त. बघा, म्हटली होती ना मी लक्ष्मीला येतात उखाणे म्हणून, मला माहित होता. होऊ दे लक्ष्मी, आता तिसरा उखाणा होऊ दे बाई. हिरवीगार झाड नदीच्या काठी, हिरवीगार झाड नदीच्या काठी, नारायणजीचं नाव घेते खास तुमच्यासाठी. धन्यवाद बाई, लक्ष्मीबाई, धन्यवाद, माझ्यासाठी खास नाव घेतले तर नारायण बापूजीचा. लक्ष्मी, आता दोन म्हणून घे बाबा. हां, तीन झाले म्हणून, आता दोन म्हणून घे, पाच म्हणावं लागतात उखाणे. कपाळी लावली टिकली चंद्रकोर, कपाळी लावली टिकली चंद्रकोर, नारायणजी सारखे पती मिळाले नसीब माझे थोर.
घे घे लक्ष्मी, आता एकच राहिला, एकच मन, हार नको मानू. जन्म दिला मातेने, जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, नारायणजीचे नाव घेते पती ह्या नात्याने. हा नारायण बापूजी, पा लक्ष्मीनी म्हटलं हं, पाच उखाणे म्हटलं, आता तुम्हाला म्हणावं लागेल पाच उखाणे. चला म्हणा आता.
हो ना वहिनी, मी कुठं नाही म्हणत आहो. ताजमहल बांधणारे कारागीर होते कुशल, ताजमहल बांधणारे कारागीर होते कुशल, लक्ष्मीचं नाव घेतो तुमच्यासाठी स्पेशल.
<laughs> आमच्यासाठी स्पेशल नाव घेऊन राहिले. हा ठीक आहे, ठीक आहे, दुसरा म्हणा.
अजिंठा वेरूळची शिल्पे आहेत सुंदर, अजिंठा वेरूळची शिल्पे आहेत सुंदर, लक्ष्मी माझी तुम्हा सर्वांपेक्षा सुंदर.
बाप रे बाप, भाषाजी तर छान उखाणे म्हणून राहिले.
सनई चौघडा वाजतो सप्तसुरात, सनई चौघडा वाजतो सप्तसुरात, लक्ष्मीचे नाव घेतो आमच्या घरात. रुक्मिणीने केला पण मी कृष्णाला वरीन, रुक्मिणीने केला पण मी कृष्णाला वरीन, लक्ष्मीच्या सोबतीने मी सुखाने संसार करीन.
अरे वा नारायण बापूजी, छान, मस्त मस्त, एक नंबर उखाणे म्हटलं तुम्ही. नारायण बापूजी, एक उखाणा बाकी आहे शेवटचा, चला म्हणा. चारच झाले बा तुमचे उखाणे.
हो ना बापा, हो हो, म्हणतो म्हणतो. एक होती चिऊ, एक होती काऊ, एक होती चिऊ, एक होती काऊ, लक्ष्मीचं नाव घेतो माझं डोकं नका खाऊ.